राजकारणात गमतीने म्हटलं जातं की सगळी पदं राजकीय नेत्यांच्या घरात आणि कार्यकर्त्यांनी काय फक्त चट्याच गोळा करायच्या का? पण हे फक्त बोलण्यापुरतं असतं. राजकारण आपला निभाव लागावा, दबदबा राहावा यासाठी आपल्याच घरात किंवा जवळच्या व्यक्तींकडे पदं राहावी असा अट्टहास असतो, ज्यामुळे आपली ताकद दिसून येईल आणि राजकारणात आपला वर चष्मा राहील. काही जण ह्याला घराणेशाही म्हणतात, तर काही जण नेत्यात क्षमता असल्यास त्याला कर्तृत्व सुद्धा म्हणतात. असंच काहीसं उदाहरण आपल्याला आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळतंय. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशाच मोठ्या राजकीय परिवाराबद्दल ज्यांच्या घरात विविध पदं आली आहेत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. Baramati Lok Sabha मतदारसंघातनं महाविकास आघाडीच्या उमेदवार Supriya Sule आणि महायुतीच्या उमेदवार Sunetra Pawar या नणंद भावजाईंमध्येच चुरशीची लढत पाहायला मिळाली. यामध्ये Sunetra Pawar यांना पराभव पत्करावा लागला. राष्ट्रवादी Ajit Pawar यांना चार पैकी केवळ एका जागेवरच विजय मिळवता आलाय. महायुतीनं बहुमताचा आकडा पार केला आणि महाराष्ट्राला सहा मंत्रिपदं मिळाली, पण Ajit Pawar गटाला मात्र मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलं. लोकसभेत सुनील तटकरे आणि Rajya Sabha त प्रफुल्ल पटेल यांच्या रूपानं Ajit Pawar गटाचे दोन खासदार होते. दरम्यान प्रफुल्ल पटेल यांनी राजीनामा दिला आणि राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी Sunetra Pawar यांनी तेरा जून रोजी Rajya Sabha च्या पोटनिवडणुकीसाठी अर्जही दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत दुपारी तीन वाजेपर्यंत होती. Sunetra पवारांनी अर्ज दाखल केल्यानंतर दुपारी तीन पर्यंत इतर कोणीही उमेदवारी अर्ज दाखल नाही केला. त्यामुळे Sunetra Pawar यांची Rajya Sabha खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे संसदेमध्ये आता बारामतीचे एकूण तीन खासदार झालेत आणि ह्यामुळे पवारांच्या राजकारणाचा काही नेम नाही ही गोष्ट खरी झाली आहे. कारण Sunetra पवारांचा पराभव झालाय, पण तरीही त्या खासदार होऊन आता मंत्रिपदाच्या वाटेवर आहेत. आता तीन खासदार म्हणजे पहिले Sharad Pawar. Sharad Pawar हे Rajya Sabha वर खासदार झालेत. त्यांच्या कन्या Supriya Sule नुकत्याच Baramati मतदारसंघातनं हॅट्रिक साधून दिल्लीमध्ये पोहोचल्यात आणि आता Sunetra पवारांची Rajya Sabha वर निवड आणि तीही बिनविरोध. तसंच पवारांच्या घरात दोन आमदारही आहेत, Ajit Pawar आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या रूपानं एकाच घरात दोन पक्षांचे अध्यक्ष सुद्धा आहेत. आता अजून काही पवार कुटुंबातील सदस्य राजकीय आखाड्यामध्ये उतरलेत. अजित पवारांचे मोठे बंधू श्रीनिवास पवार हे पहिल्यांदाच राजकारणात Supriya सुळेंचा प्रचार करताना दिसले. तसंच त्यांचे सुपुत्र आणि Baramati कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्र पवार हे Baramati विधानसभा मतदारसंघातनं त्यांचे काका Ajit Pawar यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सक्रिय राजकारणात पवार कुटुंबियांची संख्या भविष्यात वाढण्याची शक्यता आहे. आणि कोणी विजयी झालं काय आणि कोणी पराभूत झालं काय, सत्तेच्या चाव्या मात्र पवारांकडेच राहतील यात काही शंका नाही.